लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या खूप पुढील भागामध्ये एक भयानक असा ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर अद्वैतला अडकवण्याचा कोणीतरी प्रयत्न करत असतं आणि अद्वैतवरती आता कलाचा खून केल्याचा आरोप असतो आणि कला ही किडनॅप झालेली असते. परंतु सर्व चांदेकरांचा गैरसमज झालेला असतो आणि त्यांना वाटत असतं की कला ही सर्वांना सोडून गेली म्हणजे तिचा मृत्यू झाला. याच संधीचा फायदा घेत रोहिणी आता अद्वैतला घराबाहेर काढण्याची प्लॅनिंग करत असते आणि ती सर्व चांदेकरांसमोर अद्वैत गुन्हेगार आहे असं सांगत असते. तर आता कला किडनॅप कशी होणार आणि कलाला किडनॅप कोण करणार व त्याचबरोबर रोहिणी असा कोणता प्लॅनिंग करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये थरारक असं वातावरण निर्माण झालेलं असतं आणि सर्व काही चांदेकरांच्या घरामध्ये विचित्र असं चाललेलं असतं. तर आता गुंडांनी कलावरती जीवघेणा हमला केलेला असतो. कला जेव्हा मार्केटमध्ये गेलेली असते तेव्हा राहुलने पाठवलेल्या गुंडांनी कलावरती हल्ला केलेला असतो. तिथे आजूबाजूला कोणीही नसतं, त्यामुळे त्या गुंडांचा प्लॅनिंग यशस्वी होतो आणि ते कलाला जखमी करून निघून जातात. ही गोष्ट कोणालाच लवकर समजत नाही. परत तेथील काही व्यक्ती लगेचच अद्वैतला बोलावून घेतात आणि ही गोष्ट अद्वैतच्या कानी पडल्यावरती अद्वैत खूप घाबरतो. अद्वैत लगेचच मिळालेल्या माहितीवरून त्या ठिकाणी पोहोचतो आणि कलाच्या तोंडावरती पाणी मारून तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करतो. अद्वैत खूप रडत असतो आणि अद्वैत आता तेथील पडलेला चाकू पाहत असतो आणि त्यावरील रक्त पाहून अद्वैतला खूप मोठा धक्काच बसतो. तर तिथे कोणीतरी पोलिसांना फोन केलेला असतो आणि त्यामुळे ऐनवेळी पोलीस पोहोचलेले असतात आणि अद्वैतच्या हातामध्ये चाकू असतो. त्यावरून पोलिसांना अद्वैतवरती संशय येतो आणि हा खून अद्वैतने केला आहे असा त्यांचा गैरसमज होतो. आणि पोलीस अद्वैतकडे येऊन म्हणतात, आम्ही तुला हत्यारासोबत रंगेहात पकडलं आहे, आता तुझी काही खैर नाही, तू पळून जाण्याचा प्रयत्न तर करूच नकोस. तिथे अद्वैत मी गुन्हेगार नाहीये असं ठणकावून सांगत असतो, परंतु आता रंगेहात पकडल्यामुळे पोलीस आता अद्वैतला जेलमध्ये घेऊन जातात आणि आता ते गुंड संधीचा फायदा घेत कलाला तेथून घेऊन गेलेले असतात. तिथे अद्वैत मी गुन्हेगार नाहीये असं आरडून ओरडून सर्व पोलिसांना सांगत असतो, परंतु अद्वैतचं कोणीही ऐकत नसतं. तर आता हीच बातमी सर्व चांदेकरांना कळाल्यावरती रोहिणी म्हणत असते की कलावरती हमला अद्वैतनेच केला आहे, अद्वैतच खरा गुन्हेगार आहे. तिथे फक्त रोहिणीलाच वाटत असते की अद्वैत हा गुन्हेगार आहे, सर्व चांदेकर अद्वैत असं करणार नाही यावरती विश्वास असतो. रोहिणी म्हणत असते, जे काही सत्य आहे ते तुम्हाला मानावंच लागेल. कलावरती हा हमला अद्वैतनेच केला होता आणि हेच सत्य आहे. आणि पोलिसांनी अद्वैतला रंगेहात पकडलं आहे. अद्वैत आता चुकूनसुद्धा अद्वैत आता जेलमधून कधीच परत येऊ शकणार नाही. तिथे सरोज आता खूप चिडते आणि ती म्हणते, रोहिणी, माझ्या मुलावरती आरोप करण्याची तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा तिथे रोहिणी म्हणते, सरोज वहिनी, तू इतकं का चिडत आहेस? मी जे काही सत्य आहे तेच बोलले. अद्वैतवरती चोरी करण्याचा, फ्रॉड करण्याचा साधासुद्धा आरोप लागलेला नाहीये. त्याने कलावरती जीवघेणा हल्ला केला आहे. हा गुन्हा खूप मोठा आहे. वरून आणखीन अद्वैतला पोलिसांनी रंगेहात पकडला आहे आणि तुम्ही सर्वजण त्याची बाजू घेत आहात. ज्या वेळेस माझा राहुल चुकला त्याला तुम्ही खूप बोललात, त्याचा खूप अपमान केला. आता अद्वैतने तर एवढा मोठा खून केला आहे तरीसुद्धा तुम्ही त्याचीच बाजू घेत आहात. माझ्या राहुलपेक्षा तर जास्त मोठा नालायक माणूस हा अद्वैत आहे. मला माहीत आहे माझा राहुल खूप चुकीचा वागला. त्याने नैनाला खूप त्रास दिला, परंतु त्याने कधी नैनावरती असा जीवघेणा हमला केला नाही. मग तुम्ही मला सांगा, या घराला डाग लावणारा, काळिंबा फासणारा व्यक्ती कोण आहे? माझा राहुल की हा गुन्हेगार अद्वैत? आज नाही तर उद्या कोर्ट अद्वैतला खुनी सिद्ध करेलच. तेव्हा तर तुम्हाला सत्य मानावंच लागेल. तेव्हा प्रदीप मध्ये पडतो आणि तो म्हणतो, असं काहीही होणार नाहीये रोहिणी. माझा अद्वैत असं कधीच करू शकत नाही. माझा माझ्या अद्वैतवरती पूर्ण विश्वास आहे. तिथे नैना म्हणते, तुम्ही असं राहुलचं आणि अद्वैतचं कंपॅरिझन करणं बंद करा. कारण राहुल माझा खूप छळ करतो, तो मला खूप त्रास देतो, तो मला समजूनच घेत नाही. परंतु अद्वैत खूप चांगला आहे. अद्वैतने मला प्रत्येक वळणावरती साथ दिली आहे. जेव्हा मी वाईट परिस्थितीमध्ये होते तेव्हा अद्वैतने माझी साथ दिली. अद्वैतने मला खूप समजून घेतलं. परंतु दुर्दैवाने हा राहुल माझ्या नशिबात आला. मला त्याच्याशी लग्न करावं लागलं. अद्वैत निर्दोष सिद्ध व्हावा हे आपल्या सर्वांना वाटतंय आणि मला सुद्धा खूप वाटतंय. तेव्हा तिथे सरोज म्हणते, तुम्ही सर्वांनी बघितलं का, नैनाला अद्वैतची खूप काळजी आहे. नैना आणि कलामध्ये हाच फरक आहे. कला माझ्या मुलाबरोबर भांडत होती आणि नैना माझ्या मुलासाठी सर्वांसोबत भांडते. आणि अशा वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा नैना अद्वैतची किती काळजी करत आहे. ती अद्वैतला नेहमीच सपोर्ट करते. तेव्हा आबा म्हणतात, सरोज, तू जरा तुझं तोंड सांभाळून बोल. कला अद्वैत यांचं नातं कसंही असलं तरी कला अद्वैतच्या भल्यासाठीच बोलते. कला उगाचच भांडत नाही. त्यामागे अद्वैतचा आणि सर्व चांदेकरांचा फायदा असतो. आणि ही आपापसात भांडायची वेळ नाहीये. तुम्ही उगाचच छोट्या छोट्या गोष्टीवरून प्रकरण खूप मोठं करता. आता आपण अद्वैतला कसं सोडवायचं याचाच विचार आपल्याला करायला हवा. तुमच्या सर्वांसारखा माझासुद्धा अद्वैतवरती पूर्ण विश्वास आहे. अद्वैत निर्दोष आहे आणि आता आपल्याला हेच सिद्ध करायचं आहे. मला तर असं वाटतंय की अद्वैतला कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करतंय. तेव्हा सोहम म्हणतो, परंतु असं कोण करत असेल आबा? अद्वैतदादाला फसवण्याचा कोण प्रयत्न करेल? तेव्हा प्रदीप म्हणतो, हो आबा, तुमचं बरोबर आहे. आता अद्वैतला कशी बेल मिळेल हे आपल्याला पाहायचं आहे आणि आपल्या अद्वैतला निर्दोष सिद्ध करायचं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी जेलमधून पोलीस आता अद्वैतला कोर्टामध्ये घेऊन जाणार असतात. तेव्हाच तिथे मीडियावाले आलेले असतात. तेथे
एक व्यक्ती म्हणत असतो की.
हा चांदेकर चेहऱ्यावरून किती भोळा दिसतो, परंतु याने खूप निर्दयीपणे स्वतःच्या बायकोवरती हल्ला केला आणि आता तिला कोठे ठेवलंय हे सुद्धा सांगत नाहीये. याच्यासारखा निर्दयी माणूस मी कधीच पाहिला नाही. अशा माणसाला तर फाशी द्यायला हवी. तर तिथे मीडियावाले अद्वैतला खूप सारे प्रश्न विचारत असतात आणि अद्वैतला पूर्णपणे हैराण करून सोडलेलं असतं. अद्वैत त्यांच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नसतो, तो शांत असतो, कारण अद्वैतने कलावरती हल्ला केलेलाच नसतो. त्या गुंडांनी म्हणजे राहुलच्या गुंडांनी कलावरती हल्ला केलेला असतो आणि तिला खूप घायाळ केलेलं असतं आणि नंतर तिला किडनॅप करून घेऊन गेलेले असतात. आणि इथे या सर्व प्रकरणामध्ये अद्वैत जाम अडकलेला असतो. तेव्हाच तिथे सोहम आणि प्रदीप येतात. प्रदीप अद्वैतला म्हणतो, अद्वैत तू काही काळजी करू नकोस, आम्ही तुला काही होऊ देणार नाही आहोत. आम्हाला माहीत आहे तू निर्दोष आहे, परंतु आता हेच आम्हाला आणि तुला सुद्धा कोर्टासमोर सिद्ध करायचं आहे. तिथे अद्वैत म्हणतो, बाबा तुम्हाला कलाबद्दल काही माहिती मिळाली का? ती कुठे आहे हे कळालं का? मी कलावरती हल्ला केला नाही हे सांगून मी आता खूप थकलो आहे. कलाला कोणीतरी किडनॅप केलंय, परंतु कोणी केलं हे आपल्याला माहीत नाहीये. तेव्हा प्रदीप म्हणतो, अद्वैत आम्हाला वाटतंय की कुणीतरी तुझ्या विरोधात डाव खेळतंय आणि तुला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. हा सर्व त्याचाच डाव आहे. तेव्हा सोहम म्हणतो, परंतु बाबा हे असं कोण करेल? आपल्या दादाचा असा कोणता शत्रू असेल की जो इतक्या घाण पद्धतीने अद्वैत दादाला अडकवेल, हे मला कळतच नाहीये. तर इकडे सर्व चांदेकर कोर्टजवळ आलेले असतात आणि सरोज आबांना म्हणत असते की आबा आपला अद्वैत कधी सुटेल? मला अद्वैतची खूप काळजी वाटते. माझ्या अद्वैतने असं काहीच केलेलं नाहीये. काही झालं तरी आपल्याला अद्वैतला निर्दोष सिद्ध करायलाच हवं. तेव्हा आबा म्हणतात, सरोज तू काही काळजी करू नकोस, आम्ही अद्वैतला निर्दोष सिद्ध करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करत आहोत. तुम्ही आता काही काळजी करू नका. तर आता कला कुठे असणार व अद्वैत हा निर्दोष सिद्ध होणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.